मुंबई येथे येत्या अठरा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस महिला मेळावा संपन्न होत आहे. या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहराध्यक्ष दीपक मानकर आणि राष्ट्रवादी महिला काँग्रेस प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या उपस्थितीत नियोजन बैठक घेण्यात आली. बैठकीदरम्यान विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करत संवाद साधला. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे हात अधिक बळकट करण्यासाठी पुण्यातील महिला मोठ्या संख्येने मुंबई येथे होणाऱ्या या मेळाव्यात सहभागी होणार आहे. यावेळी नियोजन बैठकीत मोठ्या संख्येने महिला आणि पदाधिकारी उपस्थित होत्या.
मला असं वाटतं रुपालीताई की पुण्यातच तुम्हाला जास्तीत जास्त महिला त्या कार्यक्रमाला उपस्थित झालेल्या दिसतील, कारण की रुपालीताई आमची पुण्याची शान आहे, तर मग महाराष्ट्राची पण राहिली पाहिजे ना. म्हणजे लोकांमध्ये ही चर्चा मुंबईला झाली पाहिजे की पुण्यातून मॅक्झिमम महिला या कार्यक्रमाच्या निमित्तानं आल्या, अशी तयारी आपल्याला आजपासून करायची, लक्षात ठेवा. कुणाला किती गाड्या पाहिजेत या दोन दिवसातच मला तुम्ही सांगा, तुम्हाला घरपोच गाड्या मिळतील. आपल्या दादांना या राज्याचे मुख्यमंत्री पाहिजे, त्यांना मोठं झालेलं पाहिजे आणि त्याच्याकरता आपल्या महिला भगिनींची साथ त्यांना पाहिजे, म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन हे लक्षात ठेवा. रुपालीताईच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी पिंजून काढलेलं आहे. महिला आयोगाच्या माध्यमातून महिला अध्यक्ष म्हणून तिने जे चाललेलं काम आहे, खूप चांगल्या पद्धतीचे काम ते आपल्या आयुष्यामध्ये करते. मनुष्य आपल्याला संधी मिळाल्यानंतर त्या संधीचा कसा समाजाकरता उपयोग करतो हा भाव तिच्या अंतर्मनामध्ये आहे आणि तो खऱ्या अर्थानं समाजाला भावला जातो. तुम्ही सगळ्यांनी काम करत असताना एक आदर्श आपल्या जीवनामध्ये जपणं अत्यंत गरजेचं आहे. आपण सावित्रीच्या लेकी म्हणून आपल्याला संबोधलं जातं, तर त्या कार्यक्रमामध्ये घोषणा तुम्ही निश्चितपणे करा की सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न हे मिळालंच पाहिजे, ही घोषणा तुमच्या त्या कार्यक्रमामध्ये व्हायला पाहिजे. कारण की आपण सगळ्यांची मोहीम कंटिन्यू चालवलेली आहे ती पुणे शहरामध्ये. भिडेवाड्याचा प्रश्न मार्गी लागलेला आहे, तो देखील आपल्या पक्षाच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आमचं सातत्यानं फॉलोअप त्या ठिकाणी होता म्हणून तो लागलाय. परंतु हे तुम्ही महाराष्ट्राला सांगितलं पाहिजे तुमच्या कार्यक्रमामध्ये. या ठिकाणी असणाऱ्या माझ्या महिला भगिनी, युवती भगिनी सगळे जे आहेत, चांगले चांगले उपक्रम महिलांच्या माध्यमातून पुणेकरांना देण्याचा प्रयत्न आपला हा निश्चितपणे असायला पाहिजे. समाजाशी आपण जी नाळ जोडतो ती ऋणानुबंधाची नाळ असायला पाहिजे. कामापुरतं आपण कोणाला वापरायचं नाही, लक्षात घ्या. आयुष्यभराचं नातं त्याचं आपलं राहिलं पाहिजे. आपल्या पक्षाची भूमिका, दादा या महाराष्ट्राकरता काय योगदान देतात, तटकरे साहेब काय योगदान देतात, या सगळ्या गोष्टीचं तुम्हाला देखील माहिती असणं आवश्यक आहे. आणि ही माहिती समाजापर्यंत कशी जाईल मॅक्झिमम, तर ती सोशल मीडियाच्या माध्यमातून ती पोहोचवण्याचा प्रयत्न आपण प्रत्येकाने करायला पाहिजे. ती नावं नोंदवा ना, तुम्हाला लोकशाहीने मतदानाचा हक्क प्राप्त करून दिलेला आहे.
तर ती नावं नोंदवली गेली पाहिजे. ज्या पक्षाची भूमिका तुम्ही मांडताय तर काही नव्याने नियुक्ती आज या ठिकाणी देणार आहे, परंतु ती देत असताना त्या कार्याशी तुम्ही प्रामाणिक असणं खूप आवश्यक आहे. आणि तुमच्यातले आपसातले जे काही मतभेद असतील ते विसरून जा, मी त्याला अजिबात महत्व देणार नाही, मी स्पष्ट तुम्हाला सांगतो. तुम्ही चांगलं काम करा, तुमच्या कामाचं कौतुक दादांपर्यंत, रुपालीताईंपर्यंत, अध्यक्षांपर्यंत, तटकरे साहेबांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही निश्चितपणे करणार. आता संक्रांत लवकर येते बघा, चौदा तारखेला संक्रांत आहे. मॅक्झिमम महिलांचे कार्यक्रम पुणे शहरामध्ये तुम्ही राबवले पाहिजे. मला तर असं वाटतं की मी आता एक पुस्तिका तयार करणार आहे. मी दादांनी उपमुख्यमंत्री झाल्यापासून जे महाराष्ट्राकरता जे महत्वाचे उपक्रम राबवले गेले विकास कामाची, त्याचं एक पुस्तकच तयार करतोय आणि सर्वसामान्य पुणेकरांना देण्याचा प्रयत्न आपला असेल. दादांची पाच लाख पुस्तकं घरापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करण्यात येणार आहे.
आदरणीय भाऊंनी आपल्या अठरा तारखेला जो षण्मुखानंद हॉल मुंबई इथे आपण संपूर्ण महाराष्ट्राचा मेळावा आयोजित केला, त्या मेळाव्याची तयारी म्हणून आपण सगळेजण उपस्थित राहिलो. या मेळाव्याला महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातल्या, तालुक्यातल्या, वाड्या वस्त्या आणि पाड्यांवरच्या महिला भगिनी येणार आहेत आणि यामध्ये येणाऱ्या सगळ्या महिलांची तयारी पूर्ण झालेली आहे. यामध्ये संपूर्ण नागपूर आणि विदर्भ भाग भाऊ जो येणारे तो रेल्वेने येणारे आपण सगळ्या बोगी दिल्लीतून बुकिंग केलेले आहेत. येणारी संख्या मोठ्या प्रमाणात आहे. गडचिरोली, चंद्रपूर, पालघर, पालघर, धुळे, जळगाव या भागातून बंजारा समाज असेल, आदिवासी असेल, भिल्ल असेल, कोळी, आग्रा कोळी या सगळे समाजाच्या महिला त्यांच्या त्यांच्या वेशभूषामध्ये येणार आहे. आणि भाऊ त्याच्यामध्ये आम्ही असं केलंय, आदरणीय दादांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयासमवेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या महिला भगिनी आहेत आणि हे मातृत्व दादांबरोबर आहे दाखवण्यासाठीचा खऱ्या अर्थानं हा महिला आणि महिला सन्मान आहे. भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपण ही बैठक घेत असताना महिनाभरामध्ये ह्या महिलांनी काय काम केलं, किती संघटनेला पदाधिकारी जोडला, बूथ कमिट्या किती झाल्या, भजनी मंडळ असेल, बचत गट मंडळ असेल, रिक्षा संघटना असेल, नवरात्र उत्सव असतील, गणपती मंडळ असतील, या सगळ्या महिला भगिनींना भेटत असताना शिक्षक संघटना असतात, वकील असतात, खेळाडू असतात, यांच्याशी आपला संपर्क झाला का? त्यांच्यासाठी वेगवेगळ्या कमिट्या आहेत, वेगवेगळ्या समित्या आहेत, त्या आपल्या माध्यमातून तिथपर्यंत आपण पोहोचलोय का? आपण आपला दादांचा निर्णय त्या लोकांपर्यंत पोहोचवला का? हे आपल्याला समजलं पाहिजे. पुणेकरांनी फुले पगडी देऊन दादांचा सत्कार करावा पुण्याच्या वतीनं आणि पुण्याच्या वतीनं त्या सत्काराला आपण सगळेजण उपस्थित राहतात अशा पद्धतीचं नियोजन आहे. यामध्ये मार्गदर्शन तर होईलच, महिला सन्मानाचं धोरण ठरवलं जाते, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या महिला भगिनींबरोबर एक मातृत्व सृजनता दादांबरोबर आहे हा संदेश महाराष्ट्रामध्ये द्यायचा आहे. आणि ही संघटना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, मी गेली अडीच वर्ष तिकडे काम केलं, ते काम करत असताना मला आवर्जून त्यावेळेस मी सांगत होते, सगळ्यात महाराष्ट्र पिंजून काढत सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली संघटना त्यावेळेस उभी केली होती. आज ही सहा महिन्यामध्ये मला खात्री वाटते आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा, शुभेच्छा आणि बरोबर सहकार्याने महाराष्ट्रातली आत्ताची सगळ्यात मोठी संघटना ही अजितदादांची राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्षाची आहे, ती आपल्याला अठरा तारखेला तिथे दाखवायची.